उरण येथे लव्ह जिहादच्या प्रकरणात झाली वाढ. यशश्री शिंदे या युवतीची निर्घृण हत्या. प्रेम प्रकरणातून हत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज. हत्या करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी ही उरण येथील जनतेची व तिच्या कुटुंबियाची मागणी. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. नवी मुंबई येथील अक्षता म्हात्रे हिच्यावर अत्याचार करून तिची हत्या घडल्याची घटना ताजी असतानाच उरणमध्ये एका बावीस वर्षीय मुलीची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. उरण शहरात एन आय हायस्कूलच्या जवळ राहणारी यशस्वी सुरेंद्र शिंदे वय बावीस ही गुरुवारी दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी घरातून निघाली. ती दुपारी दीडच्या सुमारास उरण बाजार पेठ येथे आढळून आली. मात्र त्यानंतर ती कुठे दिसली नाही. मुलगी घरी न आल्याने तिच्या नातेवाईकांनी तिचा शोध घेतला, मात्र ती कुठेही आढळून आली नाही. त्यानंतर मुलगी हरवली किंवा बेपत्ता झाल्याचे लक्षात येताच तिच्या कुटुंबियांनी यशस्वी शिंदे ही हरवले असल्याची तक्रार उरण पोलीस ठाण्यात नोंदवली. शुक्रवार दिनांक सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजी रात्री उरण तालुक्यातील कोटनाका येथील पेट्रोल पंप येथे एका तरुणीचा मृतदेह आढळला. सदर मृतदेह इंदिरा गांधी ग्रामीण शासकीय रुग्णालय उरण येथे नेण्यात आला. सदर मृतदेहाची ओळख नातेवाईकांना पटली. सदर मृत शरीर बेपत्ता झालेल्या यशस्वी शिंदे हिचेच असल्याचे तपासातून निष्पन्न झाले आहे. तिच्या शरीरावर विविध वार करून तिला जखमी करून तिची क्रूरतेने हत्या केल्याची बाब पोस्टमार्टममधून समोर आली आहे. सदर घटना समजताच शनिवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध सामाजिक संस्था संघटनेचे प्रतिनिधी, सदस्य, जागरूक नागरिकांनी इंदिरा गांधी ग्रामीण शासकीय रुग्णालयामध्ये धाव घेतली. घडलेल्या घटनेचा सर्वांनी जाहीर निषेध केला. यशस्वी शिंदे हिच्या शरीरावर विविध ठिकाणी वार करण्यात आले आहेत. तिच्या शरीरावर इतके वार करण्यात आले आहेत की त्या शरीराची ओळख पटणे सुद्धा अवघड झाले होते. सदर घटना प्रेम प्रकरणातून घडली असल्याची प्राथमिक बाब समोर आली आहे. यशस्वी शिंदे हिचा खून कोणी केला? यशस्वी शिंदे हिचा खून कशासाठी करण्यात आला? या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील व त्यांचे सहकारी करत आहेत. उरणमध्ये लव जिहादची अनेक प्रकरणे समोर येत असून अशा प्रकरणात पोलीस प्रशासनाने त्वरित ॲक्शन घेऊन कडक कारवाई करावी अशी मागणी जनतेत केली जात आहे. यशस्वी शिंदेच्या बाबतीत घडलेली घटना अत्यंत निर्दयी, क्रूर व निंदनीय असल्याने मानवजातीला काळीमा फासणारी आहे. सदर दोषी व्यक्तीला आरोपीला त्वरित फाशी व्हावी अशी मागणी यशस्वी शिंदेच्या कुटुंबियांनी व संतप्त झालेल्या नागरिकांनी केली आहे. सदर आरोपीचा शोध सुरू असून त्या अनुषंगाने तपास सुरू आहे. दोषी व्यक्तीवर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल व यशस्वी शिंदे हिच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देऊ असे आश्वासन उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांनी केले आहे.